परभणीत जातीय तेढ निर्माण करण्याचं काम आनंद भरोसे व आयुक्त करताहेत, वंचितचा आरोप. परभणी शहरातील गुलशनाबाग नागोबा मंदिर या जागेत न्यायालयात प्रकरण प्रलंबित असताना परभणी मनपा आयुक्त यांनी पदाचा दुरुपयोग करून सदरील जागेत दोन धर्मांमध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये याबाबत दक्षता घेऊन निर्णय घेणे गरजेचे असताना त्यांनी न्यायालयाचा अवमान करत त्या जागेत पोलीस संरक्षणामध्ये तारकुंपण केल्याचा आरोप करीत त्यांच्याविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. तसेच हा सर्व प्रकार आनंद भरोसे व मनपा आयुक्त यांच्या संगनमताने झाला असल्याचा देखील आरोप वंचितच्या कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाळे, युवा जिल्हा उपाध्यक्ष मुजफ्फर खान, शहराध्यक्ष प्रमोद कुटे, जिल्हा सचिव युसुफ कलीम, तालुका उपाध्यक्ष यशवंत सोनवणे, युवा तालुका अध्यक्ष तुषार गायकवाड, तालुका अध्यक्ष प्रमोद आंबोरे, शेख सुफियान, अब्दुल अझीज, अब्दुल शोएब, शेख नोमान आदींसमेत इतर कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काही दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये गुलशना बाग या ठिकाणी परभणी जिल्हा अशांततेत राहावा यासाठी अनेक दिवसापासून काही मनुवादी लोक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. भारतीय संविधान विटंबनेच्या प्रकरणात असेल, काल परवाच्या गुलशना बाग या ठिकाणच्या बेकायदेशीर अतिक्रमणाच्या विषयामधला असेल, या ठिकाणचे बीजेपीचे काही पदाधिकारी आता शिंदे गटामध्ये गेले, त्यांचं नाव आनंद भरोसे आहे. हे आनंद भरोसे आर एस एसचं पिल्लू आहे आणि हे पिल्ले त्या नागोबाचं मंदिर आहे म्हणे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्या बिळातून बाहेर निघाला होता. या घटनेचा मी वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने व सदरील घटना घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या आनंद भरोसेचा, त्याच शिंदे गटाचा, शिवसेना शिंदे गटाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या परभणी जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाला मला या ठिकाणी विनंती करायची आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक विषय आम्ही हँडल करतोय. अनेक ठिकाणी या मुस्लिम समाजावरती अन्याय होण्याचा प्रकार सुरू आहे. काल परवा आम्ही जिंतूरमध्ये गेलो होतो, काही दर्गा पाडण्याचा प्रयत्न प्रशासन करत होता, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चोप देऊन ते दर्गा पाडण्याचा प्रकार आम्ही या ठिकाणी थांबवलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणच्या पोलीस अधीक्षकांना, जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतोय की परभणी तुम्हाला पेटवायची का काय?
आज या परभणी महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, खरं तर या व्यक्तीचा या ठिकाणी निषेध केला पाहिजे. जी जागा आज ज्या जागेच्या संदर्भामध्ये अतिक्रमण करण्यात आलं तो विषय, ती जागा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असताना त्या ठिकाणी बेकायदेशीर अतिक्रमण करण्याचं काम या ठिकाणच्या धैर्यशील पुंडकरने केलं, जे की महापालिकेचे आयुक्त आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. जिल्हा प्रशासनाला विनंती करतोय, वंचित बहुजन आघाडीकडून आव्हान करतोय, या ठिकाणी मुस्लिम समाजाला डवचण्याचा प्रकार या जिल्ह्यातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आता थांबवला पाहिजे. जर हा प्रकार थांबला नाही, मी अनेक वेळा आपल्याशी संवाद साधताना बोललो, या परभणी जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाला कायदा सुव्यवस्था बिघडवायचा का काय? जर यांना परभणी जिल्ह्यातला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवायचा असेल, सामाजिक सलोखा अबाधित ठेवायचा असेल तर या ठिकाणच्या आनंद भरोसेला या जिल्ह्यातून तडीपार केलं पाहिजे. आणि शिवसेना शिंदे गटातल्या एकनाथ शिंदे साहेबांना मी या ठिकाणाहून आव्हान करतो, जर असे आर एस एस चे पिल्ले जर तुम्ही सांभाळत असाल तर आमचा तुमच्यावरती आरोप आहे की परभणी जिल्ह्यामध्ये दंगली घडवण्यासाठी या ठिकाणचे शिवसेना शिंदे गट काम करायले का काय, अशी शंका आमची आहे. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो, परंतु काही कारणास्तव आमची त्यांची भेट झाली नाही. परंतु भविष्यामध्ये लवकरच जिल्हाधिकारी साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत आणि परभणी जिल्हा शांत ठेवण्यासंदर्भामध्ये आम्ही मीटिंग करणार आहोत. जर जिल्हाधिकारी साहेबाला परभणी जिल्हा शांत ठेवायचा असेल तर तत्कालीन मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांची लवकरात लवकर हकालपट्टी केली पाहिजे आणि ज्या गुलशनाबागमध्ये जे काही हिंसक प्रकार घडणार होता, जे घडला नाही, ते थांबवण्यासाठी या ठिकाणच्या आनंद भरोसेला तडीपार केलं पाहिजे, असं आव्हान या चॅनलच्या माध्यमातून करतो.
अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय कलेक्टर साहेबाला एक निवेदन देण्यात आलं आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे अ, पदाचा दुरुपयोग करून आयुक्त साहेबांना जे पद्धतीने बीजेपीच्या लोकांना जे पोलीस प्रोटेक्शन मध्ये ते तार फेन्सिंग करण्याचे आदेश दिले हे चुकीचे आहे. दोन समाजामध्ये तिनवा तिढा निर्माण करण्याच्या हेतूने हे काम केलेलं आहे असं वाटत आहे. कारण की सकाळी सहा वाजता हे प्रकार जे घडला हे निंदनीय प्रकार आहे. वंचित बहुजन आघाडी हे खपून घेणार नाही आणि महाराष्ट्राचं वातावरण जर कोणीही पक्षाचे लोक खराब करत असतील तर वंचित बहुजन आघाडी त्यांचे हातपाय तोडण्याशिवाय राहणार नाही. कारण की ही जे महाराष्ट्रामध्ये जे आज जे चाललं आहे हे चुकीच्या पद्धतीने चाललं अं, काम चाललेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला त्याची चौ चौकशी करून मुस्लिम लोकांना न्याय देण्यासाठी विनंती केलेली आहे. वंचित भविष्यात जर असा प्रकार घडला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे एक मोर्चा काढण्यात येईल. जर त्याच्यामध्ये काय अनुचित प्रकार घडला तर प्रशासनाची जबाबदारी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंचित.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमचं वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ अ, माननीय कलेक्टर साहेबाला भेटायला आल्यास, काही त्यांची मिटिंग असल्यास आम्ही निवेदन दिलेलं आहे. विषय गुलशनाबाग नागोबा मंदिर या आयुक्त जिथं अतिक्रमण मोठमोठ्या माणसाने केलेलं आहे तिथला आयुक्त काढायला घाबरतो का काय? आणि आयुक्त असे जातीवाद घडवण्यासाठी अर्ध्या रात्री सुट्टीच्या दिवशी जाऊन तिथं पोलीस प्रशासनासंग एक तार कंपाऊंड करतोय आणि ह्या अशा आयुक्ताचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो वंचित बहु अ, आघाडीच्या वतीनं. आणि आयुक्त साहेबाला परभणी पेटवायची का काय असा एक शंका निर्माण होते याच्यामध्ये. आणि त्या टायमाला इलेक्शन येते आणि मुस्लिमाला टार्गेट केले जाते आणि इलेक्शन जिंकल्या जाते. याच्या अगोदर का तुम्ही झोपला होतात का? माननीय आयुक्त साहेबाची याच्यावर आम्ही हकालपट्टी करावं म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी करत आहोत. आणि जेवढे गार्ड कलेक्टर साहेबाला नाहीत त्याच्याहून जास्त आयुक्त साहेबाला आहेत. हे कुणाचे पैसे आहेत? पब्लिकचे. आणि असे कामं करायला तुम्ही दंगल घडवण्यास, आज संविधान आपला भारत देश कुठल्या एका जातीचा नाही, कुठल्या एक धर्माचा नाही, सर्व धर्माचा आहे. पण एकाच धर्माला टार्गेट करून यांना काय साबित करायचं आर एस एसच्या पिल्ल्यांना, हे वंचित बहुजन आघाडी याच्यामध्ये दखल घेत आहे आणि बघून घेत आहे.
वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से गुलशनाबाग नागोबा मंदिर का जो मसला परभणी के अंदर जो जातवादी पर जो निर्माण हुआ है, इसलिए उन्नीस सौ बहत्तर से मैं वो देखता हूँ कि भाई इलेक्शन के टाइम पे जब आ रहा है, मुसलमान को एक ऐसा कमजोर करके और मुसलमान डर रहा बोल के है नहीं क्या, ये लोग है नहीं क्या, छह बजे आके ये कम से कम डेढ़ सौ से दो सौ पुलिस वाला वहां पर नाकाबंदी करे और वो जो कागज पत्र है पूरे अवैध तरीके से है। सामने मस्जिद है, चार मस्जिद आते हैं, वहां पर एक कहने के बिरयानी के होटल भी है। कल यानी के जातवादी के अंदर यानी क्या कुछ भी होने का रहा तो उसका जिम्मेदार कौन है? कुछ लोग इलेक्शन के वास्ते अपनी यानी के रोटियां सेक रहे हैं, मगर इतनी याद रखो कि मुसलमान की हर चीज बर्दाश्त के बाहर हो रही है, हर चीज दादागिरी कर रहे हैं। और यहाँ के जो भी आयुक्त आ रहा है, इतना नालायक आयुक्त आ रहा है कि भाई उन्होंने परमिशन दिया है कि भाई ये उसकी ना जान पहचान हुई ना कुछ हुई, ना वो जगह की कोई मालूमात है। वो जगह की मालूमात ऐसी है कि भाई उसका यानी का कोर्ट मैटर वाला है। कोर्ट मैटर होने के बाद में भी आके जो कि यहाँ के यानी कि बहुत मान्यालय हस्ती जो है आनंद भरोसे, जो अपने आप के यानी कि रोटी सेकने के वास्ते मंदिर का मुद्दा उठा रहे हैं। परभणी के विकास की तो माँ बहन एक कर दिया है ये लोगों ने, मगर परभणी के अंदर ये नहीं समझ में आ रहा कि भाई मुसलमान तबका यानी कि बहुत खामोशी से बैठा है, मगर जिस दिन भी मुसलमान तबका उछल जाएगा ना, तो ये प्रशासन को भी और शासन को भी यानी क्या कवर होने को बहुत तकलीफ होने वाली है। इसलिए उस मंदिर की जो फिक्शन हो वाली है, जितनी मंदिर है हम मंदिर का भी विरोध नहीं कर रहे, जितना मंदिर है उतना है नहीं कि वहां पर जगह भी बनना चाहिए। दूसरी बात कि यानी कि भाई गणपति को भी विरोध नहीं करते, मगर गणपति यानी कि लोकमान्य तिलक का होने चाहिए। हम कोई देव धर्म को विरोध नहीं कर रहे, मगर हमारी जो हक की चीज जो है ना, जो हमारे जो तकलीफ हो रही पूरे कौम को, पूरे इंडिया के कौम को, ये हर यानी कि हर आठ पंद्रह दिन को यानी कि लोग आते कुछ ना कुछ शुभों का निकाल के यानी कि जातवादी निर्माण करे। इसलिए वो जल्द से जल्द यानी कि कार्रवाई करके आनंद भरोसे को परभणी से तड़ी पार करने को होना, क्योंकि आनंद भरोसे ने पूरे परभणी का यानी कि माहौल खराब कर रहे। भाई कोई ना कोई पैदा हो रहे थे कि भाई नौजवान का विकास का मुद्दा नहीं रखते, नौजवान का कुछ नहीं, मंदिर और मस्जिद गुरुद्वारा ये क्या है भाई? नौजवान भी पूरी जो ड्यूटियां है, सर्विस लग रही नहीं, कारोबार नहीं है, पूरे सड़कों की माँ बहनें को रही है, इसके अंदर पब्लिक की इतनी सत्यानाश भी हो रहा। इन्हों आ रहे कि भाई मंदिर का मुद्दा ले रहे नहीं तो हर एक नया मुद्दा ला के खड़े करते, और मुसलमान में और हिंदू में, मगर कौम भी इतनी जागरूक है, ऐसे फालतू लीडरों से नहीं क्या कौम बैठने वाली नहीं। कायदे से जो कानून होगा वो कायदे से चाहिए कि हम करेंगे। अगला वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से अगर एक बहुत बड़ा मोर्चा सरदार बाबा साहब अम्बेडकर है क्या, इनको हम बोलने वाले और वो, वो फिक्शन है क्या निकालने लगाने वाले। जय हिंद, जय महाराष्ट्र।